मकर राशी जून 2025 एक अशी घटना घडणार जी तुमच्या मनाला चटका लावून जाईल. मकर राशी जून 2025 एक अशी घटना घडणार जी तुमच्या मनाला चटका लागून जाईल. जुनं जाईल पण एक जखम सोडून जाईल. मकर राशीसाठी जून 2025 एक निर्णायक महिना ठरणार आहे. यामध्ये कशा प्रकारची घटना घडणार आहे जी तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवून टाकू शकते? ही घटना अचानक, अनपेक्षित स्वरूपाची असणार आहे, जी माणसांवरील विश्वास, नात्यांतील गुंतवणूक आणि आयुष्याविषयीचा दृष्टिकोन पूर्णतः बदलवून टाकू शकते. मकर राशी की राशी म्हणजे कर्तव्य, नियम आणि कठोर परिश्रमाचे मूर्तिमंत रूप. 2025ला जून महिना या राशींच्या लोकांना एका अशा घटनेचा सामना करायला लावणार आहे जी हळूहळू मनाच्या खोल कप्प्यात उतरवून एक चटका देऊन जाईल. एक जी हळूहळू मनाच्या खोल कप्प्यात उतरवून एक चटका देऊन जाईल. ही घटना कोणत्या स्वरूपात असेल, तिचा मूळ कारण काय असेल, भविष्यातील प्रभाव काय असेल आणि त्या घटनेतून बाहेर येण्यासाठी काय करावे लागेल, यासाठी काय करावे लागेल, चला तर मग पाहूया या सगळ्याचा एक भावनिक, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण. शास्त्रीय विश्लेषण, ग्रहस्थिती आणि जून 2025चा आध्यात्मिक नकाशा. जून 2025मध्ये मकर राशीच्या जीवनात एक मोठा भावनिक मोडटप्पा घडतोय. त्यासाठी आपण पहिला पाहायला हवं ते म्हणजे ग्रहांची स्थिती होत आहे तो तरी आणि तो चतुर्थ भावात घर आई मनाशांती करत आहे. राहू मीन राशीत आणि केतू कन्या राशीत करत आहे. राहू मीन राशीत आणि केतू कन्या राशीत ही स्थिती कर्माची फळ समोर आणते. सूर्य अधिक मंगळ युती अष्टम आणि द्वादश सहावा, त्या युतीमुळे दडपलेल्या गोष्टींचं अनावरण होतं आणि अपमान, गुप्त अपयशाची शक्यता निर्माण होते. चंद्र भावनांचा अधिपती 13 ते 16 जून दरम्यान चंद्र तुमच्या भेटीला आणि तृतीय भावात येतो, म्हणजेच भावनिक विस्फोट शक्य. याचा परिणाम म्हणजे सतत अस्वस्थता, अनिश्चितता, घरातील किंवा जवळच्या माणसांकडून होणारी अनपेक्षित अशी वागणूक. संभाव्य घटना, कोणता चटका? नातेसंबंधामधून होणारा धक्का. जून महिन्यात तुमच्या अत्यंत जवळच्या नात्यातून एक घटना समोर येईल जी विश्वासघात, गुपित उघड होणं किंवा भावनिक फसवणूक यांसारखी असेल. विशेषतः तुम्हाला ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास होता तिच्याकडूनच झालेला हा भावनिक चटका तुमच्या अंतर्मन हलवून टाकेल. उदाहरण, जीवनासाठी दुसऱ्या कुणाशी असलेला भावनिक किंवा गप्प नातं, जवळच्या मित्राचा पाठीवर वार करणं, घरातील व्यक्तीचं तुमच्या विरोधात खूप कट करणे. 2. कार्यक्षेत्रात सन्मानाला गालबोट. तुमच्या मेहनतीचे श्रेय कुणीतरी दुसरा घेताना अशी एखादी घटना. कदाचित वरिष्ठ तुमच्या प्रोजेक्टचं श्रेय दुसऱ्याला देतील. कोणीतरी तुमच्यावर आरोप लावून बदनामी करेल. चुकीच्या माहितीमुळे तुम्ही नोकरीत संकटात देऊ शकता.
3. मानसिक आणि आत्मिक संघर्ष. या सर्व घटनांमुळे मकर राशीच्या व्यक्तीलाही तंत्र मनात वादळ वाटेल. स्वतःच्या आत्म्याशी प्रश्न विचारणं सुरू होईल. मी इतका दिलं तरी मलाच का त्रास? मी ज्यांना देव मानले त्यांनी मला फसवलं. आता कोणावरही विश्वास ठेवावा? 3. ही घटना ब्रह्मदेवाच्या योजनेचा भाग कसा? मकर राशीचा प्रवास हा केवळ भौतिक सुखाचा नसतो. ब्रह्मदेवाने मकर राशीच्या लोकांसाठी एक भाग योजनेचा भाग आखलेला असतो. कर्म, कठोर परीक्षा आणि मगच फळ. ही जून 2025 मधील घटना म्हणजे एक अपूर्ण नात्याचं समापन. एका झाड, एका फसव्या कर्माचं फळ, एका कृत्रिम आदराचे विसर्जन. ही वेदना ही केवळ शिक्षणाचं नाही, तर जुनं तोडून नवं घडवण्याची दिव्य यंत्रणा आहे. मानसिक परिणाम जे शब्दात नाही मांडता येणार. मौन, जे बोलत नाहीत ते आतून पोखरतं. मकर राशीतील लोक डोकं लपवतात. यावेळी त्यांचे मन इतकं खोल जाईल की मनात साठलेले प्रश्न झोपेचं भान विसरतील. भावनातून खास जाईल. डोळ्यात अश्रू असूनही त्यांना मोकळं होऊ दिलं जाणार नाही. आत्ममूल्य कमी वाटणे. मी कमी पडलो का? माझ्यावरचा हा प्रसंग आला, मी इतका वाईट का आहे? ही भावना तुमचा आत्ममान डळमळीत करू शकतो. पण या वेदनेतून काय मिळेल? सत्याचा प्रकाश, स्वतःची ओळख. या घटनेमुळे तुम्हाला तसेच तुमचं खोटं सत्व करून पडले असे जाणवेल. पण त्यातून तुमचं खरंच शुद्ध, शक्तिशाली रूप प्रकट होईल. अंतर्ज्ञान वाढेल. कोणावरही विश्वास ठेवावा, कोणावर नाही याचं तुमचं निरीक्षण तीव्र होईल. निर्णयशक्ती प्रकल्प होईल. भविष्याचे सुंदर दरवाजे. जुलैच्या शेवटी आणि ऑगस्टमध्ये नवीन संधी, नवीन माणसं, नवं प्रेम उगम पावेत. जून गेलेलं ते जुलै तुमच्यासाठी नव्हतं ही जाणीव शांती झाली, आतून शांती देईल. आध्यात्मिक आणि ज्योतिष उपाय. शनिवारसाठी दर शनिवारी काळे तीळ तेल उडीद दान करा. शनिदेवाला निळ्या फुलांचा नमस्कार करा आणि ओम शनैश्चराय नमः हा 108 वेळा जप करा. आत्मसंवेदनासाठी 21 दिवसाचे मौन साधन सुरू करा. रोज 15 मिनिटे रात्री झोपण्यापूर्वी आपल्याशी प्रामाणिक संवाद लिहून ठेवा. अंतिम संदेश. वेदना ही दिव्य भेट आहे. जून 2025 मधील ही घटना जरी वेदनादायक असली तरी ती तुमच्यासमोर संपूर्ण जीवन बदलणारी आहे. ते तुमचं पूर्वीचं मी संपूर्ण व ब्रह्मरूप घडवले. तुमच्या आत्म्याला नवा प्रकाश, नवा आत्मविश्वास आणि नवं जीवन मिळेल. ही वेदना, हा चटका एक गरम लोखंड आहे, पण त्याच्यावरच ब्रह्मदेव तुम्हाला सोनं, शुद्ध सोनं करत आहे. जखम देणाऱ्याला माफ करा, पण त्या जखमाने तुम्हाला जे शिकवलं ते विसरू नका. 2025 तुमचं मन हलवून टाकेल, पण तेच तुम्हाला खऱ्या अर्थाने सजग, शहाणा आणि मजबूत बनवेल. त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी जून महिन्याची आतुरतेने वाट पाहावी. वरील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.